नमस्कार, नेहमीच्या त्याच त्या चवीच्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने झणझणीत चमचमीत असा डाळ कांदा बनवून बघा. अतिशय चविष्ट असा हा डाळ कांदा तयार होतो. बनवायला सोपा आणि खायला तितकाच अतिशय चविष्ट हा डाळ कांदा तयार होतो. डाळ कांदा हा तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा पावाबरोबर सुद्धा खाऊ शकता. काहीच भाजी बनवायला सुचत नसेल तर नक्कीच एकदा अशा पद्धतीने हा डाळ कांदा बनवून बघा. एक वाटी चण्याची डाळ आपण 3 ते 4 तास भिजवून घेतलेली आहे. डाळ छान भिजलेली आहे. इथे आपण आता कुकरमध्ये डाळ कांदा बनवणार आहोत. कुकरमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, मोहरी तडतडल्यानंतर पाव चमचा जिऱ्याचा वापर करणार आहोत. मोहरी आणि जिरे छान तडतडल्यानंतर इथे आपण 2 बारीक चिरून घेतलेले कांद्याचा वापर करणार आहोत. कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. डाळ कांदा बनवण्यासाठी कांद्याचा थोडा जास्त वापर करायचा, म्हणजे डाळ कांदा छान चवीला तयार होतो. इथे आपण 2 बारीक चिरून घेतलेल्या मिरच्यांचा वापर करणार आहोत. इथे मी तिखटवाल्या 2 मिरच्यांचा वापर केलेला आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरचीचा वापर करू शकता. 2 ते 3 कढीपत्त्याची पानं एकाच मिनिटभर आपण परतून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता कांदा छान परतून झालेला आहे. कांदा छान परतून झाल्यानंतर इथे आपण बारीक चिरून घेतलेला एक टोमॅटोचा वापर करणार आहोत. कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत परतून घेतला म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे आता कांदा आणि टोमॅटो छान परतून झालेला आहे, साधारण तेल सुटलेलं आहे. इथे आपण 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि एक छोटा आल्याचा तुकडा किसणीवर किसून घेतलेला आहे. इथे तुम्हाला आलं लसूण पेस्टची वापर करायचा असेल तर तुम्ही इथे आलं लसूण पेस्टचा वापर करू शकता. एकाच मिनिटभर आपण आलं आणि लसूण परतून घेणार आहोत, म्हणजे त्याचा कच्चेपणा नाहीसा होतो. इथे आपण आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. 2 चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर करणार आहोत. पाव चमचा हळद, 2 चमचे आपण इथे घरगुती लाल तिखटाचा वापर करणार आहोत. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. साठवणीचा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. 1 चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण पावडर मसाले तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. इथे आता पावडर मसाले परतून झालेले आहेत. पावडर मसाले परतून झाल्यानंतर भिजवून घेतलेली चण्याची डाळ आहे ती आपण पाण्याचा वापर न करता इथे आपण एकाच मिनिटभर डाळ आहे ती आपण कांद्यावर परतून घेणार आहोत. एकाच मिनिटभर आपण मसाल्यावर ही डाळ परतून घेतली म्हणजे त्याचा जो उग्रपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे आता डाळ छान कांद्यावर परतून झालेली म्हणजे मसाल्यावर परतून झालेली आहे. इथे आता गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण 2 मिनिटांसाठी भाजीवर झाकण ठेवून एक वाफ येऊ द्यायची आहे.
इथे आता 2 मिनटं झालेली आहेत, छान एक वाफ आलेली आहे आणि इथे आता डाळ कांदा आपण एकदा ढवळून घेणार आहोत. इथे आता डाळ कांदा परतून झालेला आहे. डाळ शिजण्यापुरतं इथे आपण आता पाण्याचा वापर करणार आहोत. वरून आवडत असल्यास तुम्ही बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता. इथे आपण बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. डाळ कांदा एकदा आपण आता ढवळून घेणार आहोत. डाळ कांदा ढवळून झाल्यानंतर कुकरला झाकण लावून 2 शिट्यांमध्ये आपण हा डाळ कांदा शिजवून घेणार आहोत. हा डाळ कांदा तुम्ही कुकरमध्ये किंवा पातेल्यामध्ये सुद्धा शिजवू शकता. इथे तुम्ही जर हा डाळ कांदा कुकरमध्ये शिजवून घेणार असलात तर तुम्हाला कमी अधिक जास्त वेळ लागू शकतो किंवा पातेल्यामध्ये सुद्धा तुम्ही हा डाळ कांदा बनवलात तरीसुद्धा अतिशय चविष्ट असा हा डाळ कांदा तयार होतो. तर इथे आपण आता 2 शिट्या झालेल्या आहेत. डाळ छान मऊसर अशी शिजलेली आहे. इथे आपण आता डाळ कांदा एकदा ढवळून घेणार आहोत. तर इथे आता डाळ कांदा ढवळून झालेला आहे. चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मिठाचा वापर केल्यानंतर डाळ कांदा एकदा आपण ढवळून घेणार आहोत. तर इथे आता डाळ कांदा ढवळून झालेला आहे. वरून आवडत असल्यास तुम्ही बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता. नक्कीच एकदा अशा पद्धतीने झणझणीत चमचमीत असा हा डाळ कांदा बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता डाळ कांदा तयार करून झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे. तर हा आपण डाळ कांदा एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. नेहमीच्या त्याच त्या चवीच्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने हा डाळ कांदा बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.